प्रहारचे संस्थापक आणि गेल्या अनेक वर्षाचे माझे चळवळीतले मित्र बच्चू कडू हे उपोषणाला बसले. आज सहावा दिवस आहे, परंतु सरकारनं ज्या गांभीर्यानं या प्रश्नाकडे बघायला पाहिजे ते बघत नाही. काय मागणी आहे हो बच्चू कडूंची? त्यांची मागणी एवढीच आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. महायुतीच्या नेत्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तसं वचन देऊन शेतकऱ्यांची मतं घेतले आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये अनुदान द्या. ती सुद्धा मागणी साधी आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून ती मान्य करायला पाहिजे आणि या मागण्यासाठी आज सरकार लक्ष द्यायला तयार नाही. आज सकाळी बच्चूभाऊंची रक्ताची उलटी झाली. अजून किती परीक्षा बघणार आहात? काल मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद मी बघितली आणि ज्या कुत्सितपणानं त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे या प्रश्नाकडे बघतील असं म्हटलं, ती बाब अत्यंत संतापजनक आहे. सरकार अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उपोषण करणाऱ्या उपोषणकर्त्याकडे बघणार असेल आणि शेतकऱ्यांना गृहीत धरणार असेल, दिव्यांगांना गृहीत धरणार असेल, तर त्याची प्रतिक्रिया समाजातून उमटणं गरजेचं आहे.